मित्रांनो तुम्ही कधी के विचार केला आहे का कितीही पैसा मिळाला यश मिळालं तरी मनाची शांती का मिळत नाही रात्रभर जाग येते चिंता त्रास देते पण खरा आनंद मात्र हातात येत नाही आज मी तुम्हाला असे तीन नियम सांगणार आहे जे स्वतः अननाथांनी दिले आहेत हे नियम पाळले तर तुमचं जीवन केवळ बदलणार नाही तर मन शांतीचा सा महासागर तुम्हाला या अनुभवायला मिळणार चला तर मग या आध्यात्मिक प्रवासाला सुरुवात करूया नियम एक नातं जोडा नवनाथ म्हणतात खोटं बोलणं म्हणजे आत्म्याचं ओझ वाढवणं आपण बाहेर हसतो पण मनात खोटं ठेवलं की शांतता नाहीशी होते जेव्हा आपण सत्याचा आधार घेतो तेव्हा मनातून भार हलका होतो आणि आत्मा स्वच्छ आरशासारखा चमकतो एखादा मूल बोल खोटं बोलून भीतीत राहणं पण एकदा खरं सांगितलं की तो दिलासा किती मोठा असतो हे आपण सगळ्यांनी आहे नियम दोन लोभ सोडा नवनाथांचा दुसरा नियम म्हणजे कमी मिळालं तरी समाधान मानायला शिका लोभ हीच दुःखाची खरी मूळ कारण आहे इच्छा पूर्ण झाली नाही म्हणून आपण तुटतो पण जे मिळालंय त्यात सुख शोधलं तर मन मन शांती आपोआप मिळते पांडुरंगाच्या दर्शनाला जाणारे वारकरी साधं जेवण साधं वस्त्र पण समाधानानं भरलेलं मन तिथंच खाली आनंदाची गुरुकिल्ली दडली आहे नियम तीन परमेश्वरावर विश्वास ठेवा नवनाथ सांगतात देवावर पूर्ण विश्वास ठेवा आपण खूपदा आयुष्य आपल्या हातात आहे असं मानतो पण जेव्हा आपण सर्व काही दैवी शक्तीवर सोडतो तेव्हा चिंता वितळून जाते विश्वासाने मनातली भीती नाहीशी होते आणि मन शांत समाधानी होतं समुद्रकिनारी उभं असलेलं मूल वादळ असलं तरी वडिलाचा हात धरून शांत राहतं कारण त्याला खात्री असते माझे बाबा माझं रक्षण करतील अगदी तसंच परमेश्वरावर विश्वास ठेवला की मनस शांती मिळते हे तीन नियम सत्याशी नात लोभाचा त्याग आणि परमेश्वरावर विश्वास केवळ शब्द नाही तर आयुष्य बदलून टाकणारा मंत्र आहे आजपासून हे नियम पाळायला करा आणि पहा तुमच्या मनातली चिंता भीती दुःख सगळं नाहीसं होईल आणि तुमच्या मनात उमलेल शांतीचं पवित्र फूल म्हणूनच नवनाथ सांगतात मन शांती मिळवायची असेल तर बाहेर नाही तर आतमध्ये शोधा हो तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका